News Danka मध्ये मी Mahesh VVichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी झाली आणि निकाल जाहीर झाले. ते निकाल जाहीर झाल्यानंतर ज्या पद्धतीने हे निकाल समोर आले ते पाहता महायुतीने प्रचंड यश मिळवलं आणि महाविकास आघाडीचा पूर्णपणे धुव्वा उडावला. हा धुव्वा उडाल्यानंतर स्वाभाविकच त्यांना दुःख होणं किंवा निराशा निर्माण होणं हे स्वाभाविक आहे. पण ते करताना त्यांनी हळूहळू ई व्ही एमवर आरोप करायला सुरुवात केली. अर्थात ते होणारच होतं, कारण पहिल्यापासूनच ई व्ही एमवर त्यांचा आरोप होताच. पण जेव्हा ते जिंकतात तेव्हा ते आरोप करत नाहीत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये याच महाविकास आघाडीला यश मिळालं तेव्हा कोणी आरोप केला नाही, तेव्हा ई व्ही एम ही छान होती. पण आता जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल गेले तेव्हा ई व्ही एममध्ये काहीतरी बिघाड झाला आहे, बिघाड केला गेला आहे अशा पद्धतीचे आरोप सुरू झाले. आणि मग जवळपास सगळेच नेते रोजच्या रोज त्यांचं रडगाणं आपल्याला ऐकायला येऊ लागलं आणि प्रत्येकजण मग त्याच्यामध्ये विचारवंत, पत्रकार हे सुद्धा त्याच्यामध्ये आघाडीवर आहेत. कुठले कुठले आकडे ते लोक घेऊन येत आहेत, ते कुठून आकडे काढलेले आहेत, कुठून त्यांना मिळालेले आहेत, कोणी त्यांना पुरवलेले आहेत हे काही माहिती नाही. कुठून तरी पोस्ट लिहायची, ही हे आकडे आहेत त्याची तुलना त्या आकड्याशी करायची, महायुतीचे हे आकडे आहेत, महाविकास आघाडीचे ते आकडे आहेत, त्याच्यातून दिसून येतं की घोळ झालेला आहे. बरं, हे आकडे त्यांना कोणी दिलेत हे याचा कुठेही सोर्स किंवा संदर्भ काही नाही आहे, आगापिछा काही नाही आहे. त्यांनी लिहिलंय म्हणजे ते फायनल आकडे, म्हणजे ते निवडणूक अधिकाऱ्यांनी लिहिलेले आकडे सगळे खोटे आहेत. ह्या सगळ्या विचारवंतांनी, नेत्यांनी आपलं रडगाणं गाण्यासाठी जे काही आकडे आणलेले आहेत हेच सगळे खरे आकडे आहेत, हे आपण मानून चालायचं. आणि निवडणूक अधिकारी, निवडणूक जे काही आयोग आहे त्यांना आपण शिव्या घालायच्या, कारण ह्यांनी लिहिलेले आकडे खरे आहेत. तशा पद्धतीने आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार आत्ता जे निवडून आले कर्जत जामखेडमधून, ते रोहित पवार, त्यांनी अशाच पद्धतीचे ट्विट केले. आता हे ट्विट करताना निदान आपण कधी दावा करू शकतो की आकडे खोटे आहेत किंवा त्याच्यामध्ये काहीतरी दोष आहे, आकडेवारी चुकलेली आहे, हे कधी करू शकतो? जेव्हा निवडणूक आयोग जे काय अधिकृत आकडे जाहीर करेल त्या अधिकृत आकड्याची जी काही फाईल असेल, पी डी एफ फाईल असेल, त्याचा जे काही तो कागद असेल, तर त्याच्यावर कोणाची स्व सही असेल, स्वाक्षरी असेल की बाबा ही फायनल आकडेवारी आहे. मग ती आकडेवारी आल्यानंतर त्याच्यात आपल्याला दिसून आलं की बाबा या आकडेवारीमध्ये काहीतरी घोळ आहे, त्याची बेरीज नीट झालेली नाही, चुकलेले आहेत आकडे, काहीतरी खोडसाळपणा त्याच्यात झालेला आहे, तर आपण मान्य करू.
पण रोहित पवार जे काही आकडे देत आहेत ते कोणीतरी लिहिलेले आहेत, हाताने लिहिलेले आकडे आहेत, कुठेतरी स्वतःच टेबल तयार केलेले आहेत, तक्ते तयार केलेले आहेत. त्यातले आकडे कसे अधिकृत मानायचे, ते कोणाचे आहेत, कुठून काढलेले आहेत, काही माहिती नाही. हाताने लिहिलेले आकडे जे आहेत ते अर्थातच जे कोणतं ते बूथ केंद्र आहे किंवा मतदान केंद्र आहे तिकडे कोणी जो प्रतिनिधी बसला असेल त्याने हाताने लिहिलेले ते आकडे आहेत. ते आकडे बघून त्यांची बेरीज रोहित पवारांनी केली आणि झाला घोटाळा मोठा महाराष्ट्रामध्ये. आता जो कोणी माणूस तो लिहिणार आहे तो अधिकृत आहे का, त्याची आकडेवारी फायनल मानता येईल का, याचा तर विचार करायला पाहिजे. पण तो विचार कोणीच करायचा नाही, म्हणजे लोकांनी करायचा नाही. आम्ही सांगतोय ना घोळ झालाय, आम्ही सांगतोय ना घोटाळा झालाय, म्हणजे तुम्ही घोटाळा मानायचा आणि शिव्या घालायच्या निवडणूक आयोगाला, मग मोदी सरकारला, महायुतीला, की सगळे कसे घोटाळेबाज आहेत. त्या आकड्यामध्ये कुठेतरी कन्नड मतदारसंघ आहे तो संभाजीनगरमधला, आणि त्याच्यामधलं तळनेरे येथील ते मतदान केंद्र आहे. त्या मतदान केंद्रामध्ये किती मतदार आहेत, कितींनी मतदान केलं, त्यातल्या महिला किती, पुरुष किती, याची निश्चित आकडेवारी ही त्या तिकडच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. त्यांनी ट्विट केलं ते नंतर रोहित पवारांनी ट्विट केल्यावर ती फायनल आकडेवारी आहे. आणि त्याच्यावर निवडणूक आयोगाचं जे काही अधिकृत असं चिन्ह असेल, शिक्का असेल, तो त्याच्यावर आहे. ते त्यांनी सादर केलेलं आहे, त्यांनी ट्विट केलेलं आहे, म्हणजे ते अधिकृत आहे. मग त्यांनी स्पष्ट केलं त्यात की कशी बेरीज झालेली आहे, किती नेमके मतदार होते, कितींनी मतदान केलं, त्यातल्या महिला किती होत्या, पुरुष किती होते, त्यांची बेरीज किती येते, हे त्यांनी दाखवून दिलं. पण रोहित पवारांनी कुठले आकडे आणले होते ते आमच्या आता व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघा, त्याच्यावर लिहिलेले आकडे आहेत हाताने. आणि ते निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की ज्याने कोणी ते लिहिले त्याच्यामध्ये ते लिहिताना त्याने एक तीनशे सव्वीस नाव न हा आकडा आहे त्याच्यामधला, हा आकडा त्याने एक्क्याऐंशी क्रमांकाचा जो बूथ होता, मतदान केंद्र होतं, तिकडचा आकडा जो आहे तो तिकडे लिहिला ऐंशी क्रमांकाच्या बूथमध्ये. मग बेरीज वाढणार नाही तर काय होणार? पण या अशा आकडेवारीवर रोहित पवार विश्वास ठेवतात, जी कोणीतरी हाताने लिहिलेली आहे, ती टॅली तरी केलेली आहे का, कोणी फायनल त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे का, तर नाही आहे. पण आकडेवारी आणायची आणि कुठल्याही बेरजा करायच्या, म्हणजे लोकांना काही वेळ कामधंदे नाही आहेत महाराष्ट्रातल्या. त्यांनी रोज रोहित पवारांनी आकडे फेकायचे, लोकांनी रोज बेरजा वजाबाक्या करत बसायच्या, भागाकार गुणाकार आणि कोण चुकलेला आहे, निवडणूक आयोग कसा चुकला आहे, हे लोकांनी शोधायचं आता. मग आता निवडणूक अधिकाऱ्यांनी ही जेव्हा खरी आकडेवारी जाहीर केली, जे काही चूक झालेली आहे, रोहित पवारांनी जे चुकीचे आकडे टाकले त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं, त्यावर मग काहीतरी तुम्ही माफी मागाल की नाही, तेव्हा नाही ही चूक झाली माझ्याकडून, निवडणूक अधिकाऱ्यांनी जे आकडे मा पाठवलेले आहेत ते खरे आहेत, ते काही नाही, त्याच्यावर काहीच बोलायचं नाही. म्हणजे एक आपण काहीतरी खोटं पसरवतोय ठीक आहे, नकळत होतं, चुकून होतं, आपण काहीतरी बोलून जातो, आपण कुठले तरी एखादी पोस्ट टाकतो, एखादा कुठला तरी फोटो टाकतो आणि नंतर आपल्याला कळतं की नाही तो जुना आहे किंवा चुकीचा आहे, मॉर्फ केलेला आहे, हे कळतं नंतर आपण ते डिलीट करतो. मग तसं तरी कराल की नाही, तुमचं ट्विट तरी डिलीट कराल की नाही, की नाही बाबा आपलं चुकलं आहे याच्यामध्ये, पण तसंही नाही. दुसरा आणखी संदर्भ देतात ते म्हणजे पोस्टल मतं आणि प्रत्यक्ष झालेली ई व्ही एमवरची मतं याचे कुठले तरी आकडे त्यांनी आणले. आता ते आकडेसुद्धा अधिकृत त्यांचा जो काय कागद त्यांनी त्याच्यावर दाखवलेला आहे ते तक्ते निवडणूक आयोगाचे आहेत असंही कुठे दिसत नाही. ते तक्ते बनवलेले आहेत, त्याच्या कुठल्या तरी बेरजा, कुठले तरी आघाडीवर असलेले मतदारसंघ, ती मतं असं तयार करून पोस्टल मतांमध्ये महायुती एकशे सत्तेचाळीस आणि महाविकास आघाडी एकशे सदतीस, म्हणजे बघा कसं कट टू कट अगदी होतं, अटीतटीची लढत पोस्टल मतांमध्ये होती. आणि प्रत्यक्ष ई व्ही एमच्या ह्याच्यात काय तर महायुतीला दोनशे चौतीस आणि महाविकास आघाडीला पन्नास, असं कसं काय होऊ शकतं असा प्रश्न रोहित पवार विचारतात. म्हणजे किती हास्यास्पद आहे. आता पोस्टल मतं वेगळी, प्रत्यक्ष ई व्ही एमवर झालेली मतं वेगळी. प्रत्यक्ष ई व्ही एमवर मतदार जो मतदान करेल तो त्याने कोणाला केले मतदान हे त्याच्यावर माहि-, त्या-, त्याला माहिती, त्याचा आक्षेप कसा घेणार तुम्ही, किती मतं जास्त कशी झाली. असाच एक तक्ता ते टाकतात की नाशिकमध्ये जे जे उमेदवार जिंकलेले आहेत त्या सगळ्यांची मतं जवळपास सारखी आहेत. मग काय करायचं, जवळपास सारखी आहेत त्याला काय काय मोठा शोध लागला का न्यूटनसारखा? जवळपास सारखी आहेत म्हणजे काय, मग काय करायचं काय त्याला, त्याला काय फाशी द्यायचं का त्या निवडणूक अधिकाऱ्याला? जवळपास सारखी कशी आली? याला एक लाख आहेत तर दुसऱ्याला पन्नास हजारच पाहिजेत, किंवा याला पन्नास हजार आहेत तर दुसऱ्याला पंचवीस हजारच पाहिजेत, एवढा मोठा फरक पाहिजे, असं काय नियम लिहिलेला आहे का कुठे? पण काहीतरी उगाच आकडे आणायचे आणि फेकायचे लोकांच्या तोंडासमोर आणि लोकांना सांगायचं बघा किती घोटाळे चाललेले आहेत निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेली. हेच सध्या रडगाणं सगळेच गात आहेत, विचारवंत, पत्रकार, लेखक, जे जे महायु महाविकास आघाडीचे समर्थक आहेत ते अशाच पद्धतीचे काहीतरी चर्चा चालू केलेली आहेत त्यांनी. त्यांनी असं एक पुस्तक काढावं या निवडणुकीच्या सगळ्या आकडेवारीवर, निवडणुकीतल्या मतमोजणीतली जी आकडेवारी आहे त्यातल्या गमती जमती असायचं ना पूर्वी गणितातल्या गमती जमती अशी पुस्तकं, तशी त्यांनी काढावीत आणि त्याचा प-, प्रचार करावा सगळीकडे. हे रोहित पवारांसारखा एक नेता जे आता जिंकून आलेले ते कशावर जिंकलेले आहेत? त्यांनाही जी काही मतं पडली ती ई व्ही एमवरच पडली आहेत ना. बाराशे मतांनी त्यांनी राम शिंदेंना पराभूत केलं, त्यावेळेला त्यांनी काय आक्षेप घेतला का बाराशेच मतं कशी पडली, माझ्या ई व्ही एममध्ये घोळ झालेला असला पाहिजे? नाही, आपण जिंकलो तेव्हा मस्त छान, आणि जिथे कुठे आपण हरतो तिथे लगेच ई व्ही एमवर दोष ढकलून मोकळं व्हायचं. हेच सध्या चालू आहे.
पण आपण एक जबाबदार प्रतिनिधी आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, आपल्या लोकांनी निवडून दिलेला आहे एक आमदार म्हणून, तर अशा पद्धतीची खोटी आकडेवारी सादर करायची आणि एका यंत्रणेवर आरोप करायचे थेट, त्याच्यामुळे काय साध्य होतं नेमकं? लोकांच्या मनामध्ये त्यांना असं वाटत असेल, अशा अनेक लोकांना जे असे आकडेवारी फेकतायत लोकांच्या तोंडावर की बघा हे कसे घोटाळे झालेत, त्याच्यातून एकच होतं की लोकांचा तुमच्यावरचाच विश्वास नाहीसा होतो, निवडणूक अधिकाऱ्यांवरचा विश्वास नाहीसा नाही होत. हे जे खोटे आकडे जे लोक टाकतायत त्यांच्यावरचा लोकांचा विश्वास जो आहे तो हळूहळू कमी होत जातो आणि तो दिसलाय आता मतदानामध्ये. त्यांना कळलं हे सगळं फेक नॅरेटिव्हवाले आहेत, यांना काय मतं देण्यात अर्थ नाही, हे उद्या आश्वासनं देतील आणि पाळणार नाहीत असंच वाटलं असणार. त्यातून निवडणूक प्रक्रिया, निवडणूक अधिकारी, निवडणूक आयोग यांच्यावरचा विश्वास कमी होत नाही लोकांचा, तर तुमच्यावरचा कमी होतो, जे फेक नॅरेटिव्ह पसरवतात, जे खोटे आकडे पसरवतात. तेव्हा हे रडगाणं जे आहे ते आता बंद करा आणि आपली हार स्वीकारा. लोकसभेमध्ये जिंकला होतात त्यावेळेला गुलाल उधळला, आत्तासुद्धा जे जे जिंकले सगळ्यांनी गुलाल उधळली आणि हरल्यावर मात्र ई व्ही एमवर दोष किंवा खापर फोडून सगळे मोकळे होत आहेत. ते बंद करा. लोकांना आता याचा कंटाळा आलेला आहे, लोकांना कळलेलं आहे की पराभवातून आलेली निराशा आहे. तेव्हा एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून वागलं पाहिजे, तर लोकांचा विश्वास बसेल, तर लोक पुढच्या वेळेला सुद्धा मतदान करतील, नाहीतर तेवढंही बाराशेंनी जे काही जिंकले तेवढंही मिळणार नाही पुढच्या वेळेला, हे लक्षात ठेवावं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.